Audio Jungle. Audio Jungle.
Mallikarjun प्रशालेत 32 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. हत्तुरेवस्ती येथील मल्लिकार्जुन प्रशालेतील 1992च्या बॅचचे माजी विद्यार्थी एकत्रित येऊन स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. या स्नेह मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक वैजनाथ हत्तुरे हे होते. यावेळी धरेप्पा हत्तुरे, युसुफ शेख, मारुती माने, बसवराज कोरे, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सीताराम माळी, शिवाजी कांबळे, गंगाधर केमशेट्टी, वैशाली डांगे, जयश्री उजळंबे, सुभाष हरवाळकर या माजी विद्यार्थ्यांनी शाळेविषयी आपल्या भावना व्यक्त करताना वर्गातील एक एक किस्से सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत रेड्डी, उमाकांत हुच्चे, सुभाष हरवाळकर, प्रशांत साळुंके, गुरुराज पाटील, राजश्री विभुते, शकुंतला कुडल, नीता साळुंके, रत्नकला धनश्री, सुनीता क्षीरसागर, जयश्री उजळंबे, सुनीता क्षीरसागर यांनी परिश्रम घेतले.